तर गेल्या काही दिवसांपासून पाऊस बरसतो, त्याचं ढगाळ वातावरण, यामुळं कांद्याच्या दरामध्ये घसरण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात कांदा येऊन पडलेला आहे, तर तसंच शेतकऱ्यांकडे असलेल्या कांद्याला सुद्धा दर मिळत नाहीये, त्यामुळे शेतकरी हतबल झाला आहे.
आज Yeola कृषी उत्पन्न बाजार समितीत आम्ही कांदा विक्रीला आणला, परंतु या ठिकाणी प्रचंड प्रमाणात कांद्याचे बाजार कोसळले. यामुळे शेतकऱ्यांचं जे उत्पादन घेतात त्या उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. या ठिकाणी 1000 ते 800 रुपये कांदे विकत आहे. हे सरकारच्या निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव पडलेले आहे. शेतकऱ्यांना उत्पादन खर्च मिळण्यासाठी जो विक्री होणारा कांदा आहे आणि जो विकलेला कांदा आहे त्याला 1000 रुपये अनुदान द्यावा आणि निर्यातीसाठी कांद्याला परवानगी देऊन कांदा जास्तीत जास्त बाहेर देशात कसा जाईल, त्यामुळे देशाला सुद्धा परकीय चलन मिळतं या कांद्यामुळे.
आज मी कांदे विक्रीसाठी आणले होते, तर माझ्या कांद्याला दर मिळाला 1150 रुपये. तर आजच्या रोजीला जर कांद्याचा खर्चाचा वगैरे सगळा विचार जर केला तर एकरी 60 ते 65 हजार रुपये एकरी खर्च येतो. आणि आज एवढे दिवस होऊन जर कांद्याला ही परिस्थिती राहिली तर ही शेतकऱ्याला न परवडणार आहे. कांद्याला खर्च सगळं मजुरीचं हे सगळं विचार केल्यानंतर काही राहत नाही. आजच्या घडीला कमी किंमत मार्केटला 3000 रुपये ते 3500 रुपये मार्केट पाहिजे नव्हतं, पण आज कांदे जाऊ राहिले 800 900 हजार, तर याच्यामध्ये काही राहत नाही. शासनाने याची दखल घेऊन काहीतरी याला निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे किंवा शेतकऱ्याला काहीतरी त्याला मानधन दिलं पाहिजे.